या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथील कवी कथाकार आणि प्राथमिक शिक्षक बबलू वडर यांची साहित्य अकादमीच्या बिहार इथं होणाऱ्या आंतरराष्ट्रीय साहित्य महोत्सवात कथा सादरीकरणासाठी निवड झाली आहे. केंद्र सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाअंतर्गत कार्यरत साहित्य अकादमी आणि बिहार सरकार यांच्या संयुक्त विद्यमानं पंचवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान पटना इथं उन्मेषा आंतरराष्ट्रीय साहित्य महोत्सव होत आहे. या महोत्सवात भारतासह जगभरातील सहाशेहून अधिक प्रमुख साहित्यिक सहभागी होणार असून त्यामध्ये पन्हाळा तालुक्यातील पोखले शाळेमधील नवोदित साहित्यिक बबलू वडर यांना निवडक कथांचे सादरीकरण करण्याची संधी मिळाली. त्यांच्या कवितांचा समावेश शिवाजी विद्यापीठाच्या बी ए द्वितीय वर्षाच्या अभ्यासक्रमात करण्यात आला. आजवर त्यांची हजारो प्रबोधनात्मक व्याख्याने, कथा, कविता गाजल्या आहेत. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करत त्यांनी जिद्दीनं साहित्य प्रवास सुरू ठेवला आहे. या वाटचालीत आमदार डॉक्टर विनय कोरे, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडकर, राजर्षी शाहू परिवाराचे बबन केकरे, प्रताप राबाडे, सहकारी शिक्षक यांचं पाठबळ लाभलं. TV नेक्स्ट मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.